नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, कृष्णा आंधळे जो फरार होता त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे दावे केले जात होते, परंतु आता कृष्णा आंधळे हा शोधला गेलेला आहे. कृष्णा आंधळेचा शोध लागला गेलेला आहे. कृष्णा आंधळे एका ठिकाणी आढळलाय आणि तिथे जाऊन आता पोलीस चौकशी करतायत. तर नेमका तो कुठं आढळलेला आहे आणि तो ज्या ठिकाणी आढळला त्या ठिकाणी बऱ्याच लोकांनी त्याच्या आधी बघितलं होतं, त्याला त्याच्या आधी सुद्धा तिथून त्याचे फोटो आलेले होते. याच्याबद्दलची नेमकी काय माहिती आहे आणि कृष्णा आंधळे तो आता तिथं आढळल्यामुळे नेमका तो फिरत कुठे होता तिथं, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, कृष्णा आंधळे नावाचा आरोपी बऱ्याच दिवसापासून फरार होता, परंतु आज तो नाशिकमध्ये सापडलेला आहे. नाशिकमध्ये सापडला म्हणण्यापेक्षा तो आढळलेला आहे. तिथल्या स्थानिकांनी कृष्णा आंधळेला बघितलेले आणि या कृष्णा आंधळेला ज्यावेळेस बघण्यात आलं त्यावेळेस पोलिसांना ही माहिती कळवण्यात आलेली आहे आणि पोलिसांना माहिती कळवण्यात आल्या असल्या कारणामुळे पोलिसांनी तिथं जाऊन चौकशी करायला सुरुवात केलेली आहे आणि आता लवकरच तो पोलिसांच्या सुद्धा हाती लागेल, पोलिसांच्या सुद्धा तो लवकरात लवकर हाती लागणार आहे अशा प्रकारची माहिती कळत आहे. कारण कृष्णा आंधळे हा कुठे फिरत होता, तर कृष्णा आंधळे हा नाशिकमध्येच मंदिरांनी हिंडत होता, वेश बदलून हिंडत होता, अशा प्रकारचं बऱ्याच ठिकाणाहून माहिती मिळाली होती आणि तो तिथेच होता. 1-1.5 महिन्यापूर्वी त्याचे CCTV सुद्धा नाशिकमधूनच आलेले होते आणि आता तो कृष्णा आंधळे सुद्धा नाशिकमधूनच परत एकदा त्याचे CCTV किंवा त्याचे फुटेज किंवा त्याचे जे लोकेशन आहे ते पोलिसांच्या तिथूनच हाती लागलेलं आहे. लोकांनी तिथं त्याला पाहिलेलं आहे आणि लवकरात लवकर पोलीस हे कृष्णा आंधळेला पकडणार आहेत. मित्रांनो, कृष्णा आंधळे बाबत बऱ्याचशा लोकांनी सांगितलं गेलं की त्याला मारून टाकलेले, कृष्णा आंधळेला कुठंतरी संपवलं गेलेले, परंतु कृष्णा आंधळेला न संपवता कृष्णा आंधळे हा जिवंत आहे याच्यावरून हे सिद्ध होते. कृष्णा आंधळेला मारलेलं नाही, तो जिवंत आहे, फिरतोय, हिंडतोय आणि स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न सध्या तो करताना दिसतोय. कारण पोलिसांनी जर त्याला पकडलं तर पोलीस हे त्याला डांबून ठेवणार आहेत, जेलमध्ये टाकणार आहेत, हे त्याला माहिती आहे.
आपण जर पोलिसांच्या हाती लागलो तर आपण मरणारच आहोत. आपला कुठेही सुटका किंवा आपली कुठेही सुटका होण्याची शक्यता त्याला वाटत नसावी, म्हणून कृष्णा आंधळे म्हणत असेल आता जे काय होईल मी बाहेरच मेलो तरी चालेल, परंतु मी जेलमध्ये जाणार नाही, अशा प्रकारची त्याची इच्छा असेल. म्हणून कदाचित तो इकडे तिकडे हिंडत असेल आणि नाशिकमध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या मंदिरामध्ये, मंदिराच्या परिसर, दत्त मंदिराच्या परिसरामध्ये तो आढळला होता असा स्थानिकांनी नाशिकमधल्या दावा केलेला आहे. आणि तो दावा हा खराच असणार आहे, कारण तो तेच असणार आहे. कारण कृष्णा आंधळे जर समोरासमोर ज्या लोकांनी पाहिलेलं आहे त्या लोकांवर बऱ्याचशा प्रकारे पोलिसांनी विचारण्यात आले की त्या लोकांना की कशा प्रकारे दिसलं तुम्हाला, काय केलं, त्याच्यावर बऱ्याच लोकांनी उत्तर दिले की आम्हाला इथे इथे दिसला, असं असं तो करत होता. आणि कृष्णा आंधळेचा कुठंतरी आता लवकरात लवकर शोध लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या कृष्णा आंधळे शोध लवकरात लवकर म्हणजे किती वेळापर्यंत लागू शकतो, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.